नमस्कार. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक संचालनालय व पालघर जिल्हा प्रशासन आयोजित महासंस्कृती महोत्सव पालघर येथे येत आहे जल्लोषात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी घेऊन. या पाचही दिवसांमध्ये सायंकाळी ठीक 4 ते रात्री ठीक 10 वाजेपर्यंत विविध सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये दिनांक 7 फेब्रुवारी रोजी प्रेरणा कला संस्था ठाणे प्रस्तुत शिवबा नाट्य, दिनांक 8 फेब्रुवारी रोजी शशांक कल्याणकर एक संगीत संध्या प्रस्तुत शिवराय, दिनांक 9 फेब्रुवारी रोजी प्रतिभा आर्ट प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत महाराष्ट्र दर्शन, दिनांक 10 फेब्रुवारी रोजी नॉर्थ रे मीडिया प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत लोकरंग आणि दिनांक 11 फेब्रुवारी रोजी जनजागृती समाज प्रबोधन कार्य मुंबई प्रस्तुत वारसा संस्कृतीचा या आणि अशा विविध कला उत्सवांचा आस्वाद आपणास घेता येणार आहे. दिनांक 7 ते 11 फेब्रुवारी 2024 या 5 दिवसांमध्ये सिडको मैदान, कोळगाव येथे या सांस्कृतिक महोत्सवाच्या निमित्ताने विविध प्रदर्शनीय कलादालने आपल्या सर्वांच्या प्रतीक्षेत सज्ज असणार आहेत, जसे की शस्त्र प्रदर्शन, नाणी प्रदर्शन, मोडी लिपी, ऐतिहासिक दुर्मिळ वस्तू, ग्रंथ प्रदर्शन या आणि अशा विविध कलादालनांव्यतिरिक्त विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सवर आपणास अनेक शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांच्या सुग्रास मेजवानीचा आस्वाद देखील घेता येणार आहे. विविध स्टॉल्समधून कलाकुसरीच्या वस्तू देखील आपणास खरेदी करता येऊ शकतील. पाचही दिवस दररोज सायंकाळी 4 वाजता पालघर जिल्ह्यातील स्थानिक कलाकारांच्या आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण होणार आहे. या महासंस्कृती महोत्सवात आपण सर्वांनी अवश्य सहभागी व्हावे असे आपणास जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे.